ह्या ना ऊसावर आपल्या पाणी लावलेलं आहे, तर एक दोन वेळा दारे येऊन द्यायचं चालू आहे. आणि र- रस्त्यात आहे ना येताना आहे ना चांगले बोरं होते पडलेले, बोरं खाल्ले थोडे आणि दारं दिलं आत्ताच इथं प- पाणी चालू आहे आपल्या ऊसावर. आणि आता आहे ना ऊस तोडायचा आपल्याला गायांना, गायांसाठी ऊस न्यायचा आहे तोडून. तर हे आहे ना सोलारवरची मोटर आहे, सौर ऊर्जावरची. तर तिथं थोडंसं आबाळ आलं की पाणी थोडंसं कमी चालतं हे बघा, तरी पण बरं आहे. पाणी आपण लावून दिलेलं आहे. म्हणजे जे लाईटवरची मोटर आहे ते पण दोन मोटर दोन्हीकडे चालू आहेत. तर आपण आहे ना आता पाणी लावून दिलेलं आहे. थोडं येताना रानमेवा पण खाल्ला आपण, बोरं पण खाल्ले. आणि आता आहे ना ऊस तोडू. आणि ऊस तोडल्यानंतर न्यायचं काम नाही आहे माझ्याकडं, फक्त तोडून ठेवायचं काम आहे. तर पटपट आहे ना एक वीस पंचवीस मोळ्याचा अंदाज आहे ना आपण ऊस तोडू पटकन. म्हणजे मग तोपर्यंत हे जे लावलेलं पाणी आहे ना ते जातं आहे कडीला, आणि मग कडीला गेलं की दुसरीकडं दारं द्यायचा. तर आता ऊस तोडू. वीस बावीस मोळ्याचा अंदाज झाला आहे तोडून. तर एवढा बास पुरेसा आहे आपल्याला. काही गवत आहे, जे गवत कापलेलं आहे ना ते काय आहे, हे काय दोन दिवस टेन्शन नाही. एवढा जरी ऊस नेला ना आपण इकडं, हे बघा इथून इथून चे इथपर्यंत तोडला, एक वीस ते बावीस मोळ्या आरामशीर भरते त्याच्या. त्याच्याबरोबर थोडंसं सोयाबीनचं भुसकट आहे, गवत आहे कापल्यालं, हे ते मिळून आपलं पुरेसं होतं दोन दिवस. तर हे ऊस तोडून झालं, आता न्यायचं काम नाही आपल्याला. ऊस तोडून दिला, इकडचे दारे दिले आणि आता घरी जावं म्हणलं. घरी आहे ना आज हे ऊस आणल्यानंतर हे आणि ऊस ऊस आणलेली कुठे करायची टाकायची, पण गाया धुवायचा चाललेला इथं. तर आपण गाया घरी जाऊन. आणि दिवाळी पिरियडमध्ये ना हे चार पाच दिवसाचा खर्च इथं ऊस घास आपण जे काय आणतो ना तर ते इथं टाकलेलं होतं. आणि थोडंसं आभाळाचं वातावरण पण झालेलं होतं, तर इथं आहे ना हे पसरून टाकलेलं होतं आणि वासरं बांधलेले होते, जे आपली तहानी वासरं आहेत ना तर ते बांधले होते ह्याच्यावर. थोडंसं कोब्यावर ना नसावं येतच, तर त्याच्यामुळे इकडं बांधले. आणि मातीच्या ह्याच्यावर बांधले जर का मुरुमावर इकडं जर का बांधले ना तर माती चाटते ते वासरं. आणि माती चाटल्यानंतर ना त्यांना म्हणजे जुलाब लागते ते, आणि मातीचं हे करते ते संडासमध्ये त्यांच्या सगळी मातीची होती, त्याच्यामुळे हे पाचरं टाकलं होतं आणि पाचरडावर बांधले होते. आणि बघा हे साहेबांचं काम आहे, इकडे हे सगळं ढकललं पाला पाचोळा हे सगळा ऊसाचा, तर ह्याच्यामध्ये मुळीभर ऊस असे गेले. तर हे ऊस अगोदर सगळे काढून घेतले, ह्याची कुट्टी लगेचच करून टाकली. आणि हे जे पाचरट पाला पाचोळा जे आहे ना ते सगळं काही असतं ना, म्हणजे इथं जेवढं घराजवळ जे निघतं, लिंबाचा पाला असेल, ऊसाचं पाचरट असेल, कुट्टीतलं काही थोडंफार निघलेलं ते इकडं तिकडं पेटवून न देता डायरेक्ट उकंड्यावर टाकत असते. आणि एक हे होता, एक म्हणजे पहिलं जे होतं ना आम्ही आमचे सासरे हे होत होतं त्यावेळेचं, म्हणजे थोडंसं जुन्या काळातलं, म्हणजे मागच्या एक दहा वर्षापूर्वी हे जे सगळं जमा झालेलं आहे ना, हे पाचरट असेल, हे असेल, हे सगळं आयचन वाळलेलं, हे सगळा मोठाच्या मोठा एक ढिगारा घालायचा. आणि इथून पुढे ना एक शेकोटी करण्यासाठी हे असायचं. तर हे पण सगळं जपूनच ठेवावं लागायचं.
थंडीमुळं हे. आणि जेवणं हे झाले की ह्याची शेकोटी करायची आणि सगळ्यांनी गोल असं बसून शेकोटी घेत बसायचं असं होतं. आणि दुसरं हे तर तिळाचं जे कोळ असतं ना, तर तिळाचं म्हणजे तिळाचं जे असतं ना ते तीळ झाडल्यानंतर पेंड्या ते पण शेकोटीसाठी चांगलं असायचं, ते पण ठेवायचं. आणि दोन दिवस आहे ना इथं हे सोयाबीनचं जे बुसकट होतं, आपण सोयाबीन मळलेलं इथलंच ते टाकण्यात आलं होतं. तर जे बुस चांगलं हे होतं शेंगाचं जे सालपट होतं तितकं टाकलं अगोदर. आणि हे ह्या बुसकटामध्ये थोड्या काड्या आल्या आता तरी पण टाकलं होतं. तर त्यातल्या घोळून घोळून सगळं बुसकट खाल्ले आणि काड्या ज्या आहेत ना तर अशाच राहिलेल्या आहेत. तर हे आत्ता ऊसाची कुट्टी आपल्याला ह्यांना टाकायची, त्याच्यामुळे ना हे सगळं अगोदर झाडून घ्यावं म्हणलं. आणि ह्या गायीनी बघा हे तर थोडंसं ओलसर झालं, त्याच्यामुळे ही गोळी पेंड खाल्ली नाही, अशीच कोपऱ्यात हिच्या पेंड राहिली. आणि अगोदर हे आपल्याला सगळं झाडून घ्यावं लागेल, नंतरच मग ही कुट्टी आपल्याला टाकता येईल. तर सगळं झाडण्यासाठी ह्याच्यासाठी ना एक अर्धा तास तरी जातो. हौद हे धुवून काढायचे, गव्हाणी झाडायच्या, सगळं हे करायचं म्हणलं ना अर्धा तास बरोबर जातो. आणि बघा हे सगळ्या गव्हाणी झाडून स्वच्छ अशा झालेल्या आहेत, आपल्या सगळ्या स्वच्छ करून घेतलेल्या आहेत. हौदातलं पाणीही सोडून दिलेलं आहे, पण अगोदर कुट्टी टाकून घेऊ तोपर्यंत पाणी हे सगळं हौदातलं जाऊन ह्या कुंड्या आहेत ना ह्यातलं जाऊन सगळं कोरडं पडतात. आणि बघा इथं कुट्टी करायचं दिदूबाईला करायला लागली. हे असे छोटे मोठे कामं जे आहेत ना हे लहान मुलांना म्हणजे आपल्या घरातल्या मुलांना हे आल येता करायला लावायचे, क म्हणजे त्यांनी त्यांना पण थोडंसं माहीत झालं पाहिजे. तसे कुट्टी चालू करून द्यायचं, बंद करायचं असं एकदा सांगून दिलेलं आहे तिला, सांगितलं की ती बरोबर करते. तर कुट्टी करायची चालू ते करते म्हणली. आणि बघा शर्ट घाला म्हणलं, घाल पण बाई म्हणलं, हे पा ऊसाचं जे पाचरटाचं हे असतं ना हाताला कापतं, पण लेकरं ऐकत नाहीत काही. आणि मोटर लहान आहे, ह्याच्यावर जी कुट्टीवर मोटर आहे ना ती लहान आहे, त्याच्यामुळं अख्खी मोळी जात नाही, थोडे थोडेच घालावं लागते. मी असल्यानंतर थोडं जास्त घालते, पण तिच्या ह्याने चाललंय दोन तीन ऊसास. कुट्टी तिथलं सगळं जाड झाली होती सगळी, मग पाचरटाचे झालं होतं ना, पाचरट सगळं उचलून टाकलं, भरून टाकलं झाडून हे. त्याच्या शेळ्याच्या लेंड्या ह्या पण पडलेल्या होत्या, सगळा तिथला केर सगळा भरून टाकला. पाचरट पण भरपूर असं झालं होतं, तिथलं सगळं भरून टाकलं. आणि कुट्टी करायची ऊस आणला तर तर दिदूबाई आहे ना, दिदूबाई म्हणली मी कुट्टी करते, तो इकडं शेण हे टाकायचं बघ. आणि बघा आत्ता तीनच वाजलेले आहेत, पण आहे ना हे आहे ना इथं शेण भरून टाकते अगोदर आणि नंतर मग गायाला धुवायचं. गाय तिकडून आल्या आल्याच गायला धुवायचं होतं लवकरच, पण लाईट गेली, लाईट गेली तर म्हणजे डिप्पीतूनच काहीतरी फॉल्ट झाला, तर त्याच्यामुळं लाईट बराच वेळ गेली. तर त्याच्यामुळे ना आपल्याला धुणं झालं नाही गायांचं. तर आत्ता शेण अगोदर टाकू उचलून, शेण जर का नाही टाकलं तर राडा होतो. शेण अगोदर उचलून टाकून मग नंतर आपण गायांना धुवू. आणि आता इथून पुढे ना हे असं ऊन येतं, आता इकडचं काढून इकडून लावायचं, आता असं होतं. हे अगोदरच हे जरा थोडंसं चुकीचं झालेलं आहे, पण आता विलाज नाही ना. आता थोडं जरी काही बांधकाम करायचं म्हणलं ना बघ इतका खर्च होतो ना बेकार.
थोडं जरी लोखंड काही आणून असं हे करायचं म्हणलं ना तर थोडंसं हे करायचं असलं तर एक लाख रुपयेच जाते. तीन चार पाच गाईचं आपल्याला हे करायचं जरी एक लाख रुपये जाते तर तर हे चुकीचं झालेलं आहे, पण काय हरकत नाही. आता इकडचं काढून पाठीमागून लावू, कारण आता हे अर्ध्याच्या वर आहे ना ऊनच येतं, ते शेण टाकू आणि नंतर मग गायला देऊ. आणि आपला नवीन फॅमिली मेंबर, आपलं मोठं कुत्रं होतं, कुठं गेलं म्हणजे मेलं का काय पण ते दिसलं पण नाही, मेले म्हणून पण समजलं नाही. तर एक महिना झालं कुत्रं नव्हतं ते, म्हणजे आपल्या दारात कसं तरी वाटत होतं. तर हे आणले नवीन आपला फॅमिली मेंबर, इतकं ओरडत होतं, त्याला दूध ठेवलं तर त्यांनी दु दुधाची वाटी सांडून घेतली, तर त्याला दूध नव्हतं प्यायचं, तर मोकळं असं हे करायचं होतं, झापात कोंडलं होतं म्हणून.